हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते. आज आपण इंग्लिश ग्रामर म्हणजे इंग्लिश व्याकरण बघणार आहोत आणि त्यातला एक अतिशय महत्त्वाचा असा आपण टॉपिक आज बघणार आहोत. अगदी बेसिक आहे, प्राथमिक टॉपिक आहे, पण खरंच महत्त्वाचा आहे. आणि टॉपिकचं नाव आहे the sentence. The sentence म्हणजे वाक्य. आता वाक्य म्हणजे काय, तर त्याची डेफिनेशन किंवा त्याची व्याख्या काय, तर a group of words which makes a complete sense. A group of words which makes a complete sense. व्याख्येमधून आपल्याला काय समजतं आहे, तर वाक्य कसं बनतं ते group of words. Group of words म्हणजे शब्दांचा समूह. ग्रुप ऑफ वर्ड्स शब्दांचा समूह that makes a complete sense किंवा which makes a complete sense, ज्याचा अर्थ पूर्ण होतो, ज्याच्यातून पूर्ण अर्थ व्यक्त केला जातो, असा शब्दांचा समूह म्हणजे वाक्य. असा वाक्याचा अर्थ आहे, वाक्याची डेफिनेशन आहे किंवा वाक्याची व्याख्या आहे ते. आता या व्याख्येवरून आपल्याला काय समजतं, तर एक तर वाक्य म्हटलं की दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्दांनी ते बनलेलं असतं. कमीत कमी दोन शब्द हवेत किंवा दोनपेक्षा जास्त शब्द, मग वाक्य बनतं. आणि नुसतं तेवढंच नाही, तर त्या वाक्यामधून पूर्ण अर्थ एक्सप्रेस केलेला असायला हवा, पूर्ण अर्थ, कम्प्लीट सेन्स सांगितलेला असायला हवा, तेव्हा आपण त्याला वाक्य म्हणतो. वाक्प्रचार हा जो प्रकार आहे ते वाक्य नसतं, तर तो वाक्प्रचार असतो. त्यातून पूर्ण अर्थ नसतो सांगितलेला. पूर्ण अर्थ असला की ते वाक्य. Example, he is a boy. He is a boy. तो एक मुलगा आहे. तो एक मुलगा आहे या वाक्यातून अर्थ पूर्ण होतो आणि मग आपण त्याला वाक्य असं म्हणतो ते. आता पाच प्रकार आहेत वाक्याचे, पाच प्रकार आहेत. Kinds of sentences, five kinds. पाच प्रकारची वाक्य असतात. पहिलं declarative or assertive. Declarative or assertive म्हणजेच काय अर्थ, की त्या वाक्याच्या प्रकाराला एकतर डिक्लरेटिव्ह म्हणतात किंवा ॲसर्टिव्ह असंही म्हटलं जातं. मराठीत डिक्लरेटिव्ह किंवा ॲसर्टिव्हचा अर्थ विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य. या वाक्यातून आपल्याला काय दाखवलं जातं? Makes a statement or assertion. It makes a statement or assertion म्हणजे काय, की ही वाक्य स्टेटमेंट म्हणजे विधान, विधान सांगतात आपल्याला, किंवा ॲसर्शन म्हणजे सुद्धा विधानच, पण ठामपणे सांगितलेलं विधान. स्टेटमेंट विधान, ॲसर्शन ठामपणे सांगितलेलं विधान, ठाम विधान ते. तर विधान जेव्हा असेल तेव्हा त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात आणि त्यालाच इंग्लिशमध्ये डिक्लरेटिव्ह किंवा ॲसर्टिव्ह सेंटेन्स असं म्हटलं जातं. Example, the sun sets in the west. The sun sets in the west. मराठीत अर्थ आहे सूर्य पश्चिमेला मावळतो.
सूर्य पश्चिमेला मावळतो. आता ह्या वाक्यामध्ये नुसतं एक विधान आहे ते, त्यात कसल्याही भावना नाही आहेत, कसलाही प्रश्न नाही आहे त्याच्या बाबतीत, बस फक्त एक प्लेन स्टेटमेंट, नुसतं विधान केलेलं आहे. आणि म्हणून पुढचा प्रकार आहे वाक्याचा विधानार्थी वाक्य, म्हणजेच इंग्लिशमधलं ॲसर्टिव्ह किंवा डिक्लरेटिव्ह सेंटेन्स. दुसरं example, Radhika is my friend. Radhika is my friend. आता राधिका माझी मैत्रीण आहे. राधिका माझी मैत्रीण आहे. परत याच्यातून काही इमोशन नाही सांगितली आहे, कसलाही प्रश्न निर्माण केला नाही आहे, कसलंही आश्चर्य व्यक्त केलं नाही आहे, बास नुसतं प्लेन स्टेटमेंट आहे, एक साधं विधान आहे आणि म्हणून ते विधानार्थी वाक्य आहे, डिक्लरेटिव्ह किंवा ॲसर्टिव्ह सेंटेन्स आहे. हा झाला पहिला प्रकार. आता आपण दुसरा प्रकार बघूया वाक्याचा, Interrogative sentence. Interrogative sentence. Interrogative sentence काय करतं हे वाक्य? It asks a question. It asks a question म्हणजे प्रश्न विचारला जातो. मराठीत अर्थ आहे प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य. अशा वाक्यांमधून प्रश्न विचारला जातो. मग प्रश्न कुठच्याही प्रकारचे असोत, प्रश्न असला की ते वाक्याचा प्रकार होतो इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच मराठीतलं प्रश्नार्थक वाक्य. For example, where do you stay? Where do you stay? तू कुठे राहतेस? तुम्ही कुठे राहता? Where do you stay? प्रश्न विचारला आहे. तसाच दुसरा प्रश्न, do you understand? Do you understand? Do you understand म्हणजे तुला समजलं का? तुम्हाला समजलं का? प्रश्न विचारला आहे. प्रश्नाचा प्रकार कुठचाही असो, असं मी का म्हटलं? Where do you stay हा जो प्रश्न आहे, तू कुठे राहतेस, WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच काय, पहिला त्यातला शब्द WHने सुरू झालेला असतो तेव्हा त्याला म्हणतात WH प्रकारचा प्रश्न. आणि दुसरा जो प्रश्न आहे do you understand, त्याला उत्तर मिळेल हो मला समजलं किंवा नाही मला नाही समजलं. मग त्यावेळेला हो किंवा नाही अशा प्रकारातला प्रश्न आहे तो येस ऑर नो क्वेश्चन. म्हणून प्रकार कुठचाही असो प्रश्नाचा, वाक्याचा प्रकार म्हणून काय असतो? Interrogative sentence. Okay, आता तिसरा प्रकार बघूया, third kind of sentence, imperative sentence. Imperative sentence. Imperative sentence म्हणजेच मराठीत आपण त्याला म्हणतो आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य. आता ह्या आज्ञार्थी वाक्यांमधून काय काय दाखवलं जातं, तर it expresses command, request, instruction, entreaty, suggestion या पाच गोष्टी किंवा अजूनही एक दोन गोष्टी जास्तीच्या अशा यातून दाखवल्या जातात. प्रत्येकाचा अर्थ सांगते. कमांड, आज्ञा, ऑर्डर.
कमांड म्हणजे आज्ञा. रिक्वेस्ट विनंती. रिक्वेस्ट म्हणजे विनंती. इन्स्ट्रक्शन सूचना. इन्स्ट्रक्शन सूचना. एंट्रिटी विनवणी. एंट्रिटी विनवणी. सजेशन, काहीतरी सजेस्ट करतो आपण, काहीतरी सुचवतो किंवा आपण त्याला म्हणू एखादा प्रस्ताव मांडतो. सजेशन प्रस्ताव, सुझाव, प्रस्ताव किंवा सुझाव. सजेशन म्हणजे सुझाव किंवा प्रस्ताव. ओके, असं सगळं वाक्यांमधून जेव्हा एक्सप्रेस केलं जातं, दाखवलं जातं, तेव्हा ते वाक्य असतं इम्परेटिव्ह सेंटेन्स या प्रकारातलं, म्हणजेच मराठीतलं आज्ञार्थी वाक्य असतं ते. उदाहरणं बघूया. Switch on the fan. Switch on the fan. Fan चालू कर. Switch on the fan. Order दिली आहे, आज्ञा आहे, म्हणजेच इथला शब्द कमांड आहे. दुसरं, please move a bit. Please move a bit. Please म्हटलंय म्हणजे रिक्वेस्ट केली आहे, रिक्वेस्ट विनवणी केली आहे, विनंती केली आहे की जरासं सरक. Please move a bit. Please कृपया जरासं सरक, म्हणजे रिक्वेस्ट आहे. आता ह्या प्रकारातलं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कर्ता तिथे लिहिलेला नसतो. कर्ता आपण गृहीत धरायचा असतो. कर्ता लिहिलेला नसतो, तो गृहीत धरला जातो आणि म्हणून वाक्याची सुरुवात नेहमी इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये क्रियापदाने होते, वर्बने होते. वर्बने सुरुवात केली जाते. Switch on the fan, switch on verb झालं, क्रियापद झालं. Please move a bit, move सरकणं क्रियापद आहे. प्लीज हा शब्द आपण शेवटी पण लिहू शकतो. Move a bit please, तो जास्तीचा शब्द आहे आणि म्हणून ते धरायचं नाही आहे, तो शेवटी पण येऊ शकतो. म्हणून क्रियापदानेच वाक्याची सुरुवात झाली आहे. मूव अ बीट, मूव हे क्रियापद आहे. ओके, ही महत्त्वाची गोष्ट इम्परेटिव्हच्या बाबतीत लक्षात ठेवायची. आणि कर्ता यू म्हणजे तू किंवा तुम्ही असा गृहीत धरलेला असतो. कर्ता सब्जेक्ट you, तू किंवा तुम्ही गृहीत धरलेला असतो. हे झालं तिसऱ्या प्रकारचं वाक्य. आता चौथ्या प्रकारचं वाक्य असतं exclamatory sentence. Exclamatory sentence. Exclamatory म्हणजेच काय अर्थ? उद्गारवाचक वाक्य. मराठीत त्याला आपण म्हणतो उद्गारवाचक वाक्य. आता यातून काय दाखवलं जातं? It expresses strong or sudden feelings or emotions. It expresses strong or sudden feelings or emotions. मध्ये हा जो मी लाईन आखली आहे, स्लॅश म्हणतात त्याला, ती स्लॅश ऑर किंवा अशा अर्थी म्हटलेली आहे. काय दाखवतं याच्यातून वाक्य? काय दाखवतं आपल्याला? स्ट्रॉंग म्हणजे मनापासूनची किंवा सडन अचानक एकदम असं तोंडातून उद्गार आलेले. फिलिंग म्हणजे भावना आणि इमोशन्स म्हणजे तर सेम भावना. भावना आपल्या मनातून अचानक ज्या येतात त्यासुद्धा आणि मनातल्या अगदी स्ट्रॉंग असतात त्यासुद्धा, अशा दोन्ही फिलिंग्स इमोशन्स दाखवणारं वाक्य हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असतं, म्हणजेच उद्गारवाचक वाक्य असतं.
बघूया example. How beautiful, how beautiful, अर्थ किती सुंदर. दुसरं example, what a beauty, what a beauty, काय सुंदरता. What a beauty, काय सुंदरता. Alas, he is no more. Alas, he is no more. अरे रे, तो नाही आता या जगात. अरे रे, तो नाही आता या जगात. वाक्याची सुरुवात कशी झाली? एक तर हाऊने झाली किंवा व्हॉटने झाली किंवा एखादा उद्गारवाचक असा शब्द त्याने झाली. अलास हे नेहमी दुःख दाखवतं. अलास हा शब्द नेहमी दुःख दाखवतो. उद्गारवाचक शब्द आहे, त्याने सुरुवात झाली. आणि त्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह, इंग्लिशमध्ये म्हणायचं एक्सक्लेमेटरी मार्क, तो वापरला जातो इथे पण, पण इथे मात्र अलास या शब्दानंतर, कारण तो उद्गारवाचक शब्द आहे. पण एक्सक्लेमेटरी मार्क नेहमी असतो, उद्गारवाचक चिन्ह नेहमी असतं. त्याचप्रमाणे वर इंट्रॉगेटिव्हला सुद्धा प्रश्न असल्यामुळे प्रश्नार्थक प्रश्नाचं चिन्ह नेहमी असतं. ओके, क्वेश्चन मार्क तो नेहमी असतो. आता नेक्स्ट टाईप आपण बघूया, पाचवा, optative sentence. Optative sentence मराठीत त्याचा अर्थ आपण म्हणू शकतो इच्छा वाक्य. इच्छा वाक्य. आणि त्या वाक्यातून आपल्याला काय दिसतं तर it expresses a wish, probability, supposition, prayer, blessing or curse. It expresses a wish, probability, supposition, prayer, blessing or curse. काय दाखवतं वाक्य आपल्याला? विश, इच्छा. विश म्हणजे इच्छा. प्रॉबॅबिलिटी, प्रॉबॅबिलिटी म्हणजे संभाव्यता. प्रॉबॅबिलिटी म्हणजे संभाव्यता. सपोजिशन म्हणजे गृहीतक. सपोजिशन म्हणजे गृहीतक, म्हणजे एखादी गोष्ट आपण गृहीत धरतो तेव्हा ते आपण सपोज करतो. सपोजिशन गृहीतक. प्रेयर प्रार्थना. प्रेयर म्हणजे प्रार्थना. ब्लेसिंग आशीर्वाद. ब्लेसिंग म्हणजे आशीर्वाद. आणि कर्स, कर्स म्हणजे एखाद्याला आपण शाप देतो तो म्हणजे कर्स. हे सगळं जेव्हा वाक्यातून एक्सप्रेस केलं जातं यातलं कुठचंही, तेव्हा ते वाक्याचा प्रकार असतो ऑप्टेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच मराठीतलं इच्छा वाक्य. एक्झाम्पल्स पाहूया. May God bless you. May God bless you. देव तुझं भलं करो. देव तुझं भलं करो ह्यातून आपण आशीर्वाद देतोय, म्हणजेच ब्लेसिंग दाखवलेलं आहे, म्हणून ते वाक्याचा प्रकार आहे optative sentence. Second example, I wish I was an artist. I wish I was an artist. I wish माझी इच्छा आहे, I was an artist, me artist म्हणजेच कलाकार असायला हवं होतं. मी कलाकार असायला हवं होतं अशी माझी इच्छा आहे, असा या वाक्याचा मराठीत अर्थ. Third example, if I had wings, I would fly very high. If I had wings, I would fly very high. If I had wings, जर मला पंख असते तर, I would fly very high, मी खूप उंच उडालो असतो किंवा मी खूप उंच उडाले असते. ओके, म्हणजे इथे आपण काय करतोय? आपण एक असं धरतोय की जर पंख असते तर, धरणं, गृहीत धरणं. मग ते काय झालं? ह्यातला प्रकार सपोजिशन, गृहीतक झालं ते. ते असे वेगवेगळे प्रकारची वाक्य जेव्हा आपण बोलतो तेव्हा तो प्रकार कुठचा आहे ह्या प्रकारांवरून निश्चित समजतं. अशी ही आजची वाक्य, पाच प्रकार, वाक्य म्हणजे काय ह्याची व्याख्या आणि इन जनरल एक्झाम्पल सकट, tips सकट मी सांगितलंच आहे. आवडला व्हिडिओ तर निश्चित लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you very much for watching this video today. Bye.